नमस्कार, माझे नाव जावेद हमीद मिस्त्री, राहणार घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आम्ही <clears throat> इथले शेतकरी असून, इथले रहिवासी असून, आमचे पोल्ट्री फार्म कोटमदरा फाटा कुरवंडी रोडला पानमळा या ठिकाणी आहे. माझ्या भावाचे <clears throat> भाऊपणे आम्ही दोघं. आमचं इथं पोल्ट्री फार्मचे त्या दिवशी वादळामध्ये ते पत्रे उडालेत.
अ, काय झालं, कसं, कसे पत्र उडाले, म्हणजे नेमकी काय झालं?
पाऊस आणि वादळ ज्या दिवशी झालं परवा दिवशी, त्या दिवशी तीस चाळीस पत्रे उडून कॅनेलच्या पलीकडं, एवढा जोरात वारं होतं का ते कॅनेलच्या पलीकडे जाऊन उडालेत.
हं.
त्यामुळं आता नुकसान झाले भरपूर. आणि आमची झा शेतीमध्ये चार पाच आंब्याची झाडं आहेत, ती पण तुटून पडलीत.
अ, किती दिवसापासून तुम्ही शेती करताय?
आमची शेती पर पहिलीच आहे, पहिल्यापासून आहेत. मग आमचं पोल्ट्री शेतीमध्येच आम्ही पोल्ट्री व्यवसाय सुरू केलेला आहे.
कधी झाली ही घटना?
ही घटना आता चार दिवसापूर्वी झालेली आहे.
अ, अद्याप अ, कुणी आलंय का बघायला? पंचनामा झालाय?
नाही, अजून शासनाचं कोणी आलं नाही. मी गेलो होतो तलाठी साहेबांकडं, त्यांची काय गाठ झाली नाही माझी.
हां.